नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या व्हिडिओ दोन Diwali अंकांची माहिती आहे ज्यांनी लेखन साहित्य मागितलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. पहिली माहिती आहे पुण्यनगरी दैनिक पुण्यनगरीच्या विदर्भ Diwali विशेषांक 2025 साठी लेखकांकडून साहित्य आमंत्रित केलेलं आहे. कोणत्या कोणत्या साहित्य त्यांनी मागवलंय? सकस कथा, ललित, सामाजिक, आर्थिक, कृषी, वैचारिक, समीक्षा, अध्यात्म, प्रवास वर्णन आणि पर्यटन विषयक लेख हे त्यांनी मागवलेले आहे. म्हणजे सकस कथा पाठवायच्या आहेत आणि या व्यतिरिक्त त्यांनी विविध विषय जे सुचवले आहेत लेखासाठी ते ललित, सामाजिक, आर्थिक, कृषी, वैचारिक, समीक्षा, अध्यात्म, प्रवास वर्णन आणि पर्यटन विषयक लेख असे त्यांनी मागवलेले आहेत. याची शब्द मर्यादा आहे 1500 शब्द ते 2000 शब्द. त्यासोबत 16 ते 20 ओळींची कविता देखील आपण पाठवू शकतो. तर अशा पद्धतीचं साहित्य त्यांनी मागवलेलं आहे पुण्यनगरीने. दर्जेदार साहित्याला प्रसिद्धी दिली जाईल. आपलं साहित्य कुठे पाठवायचं आहे त्याचा ईमेल आयडी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. केव्हापर्यंत पाठवायचं आहे तर 30 सप्टेंबर 2025 या तारखेपर्यंत आपलं साहित्य आपल्याला पाठवायचं आहे. ईमेलनी पाठवायचं आहे तर त्या दिवशी देखील जाऊ शकतो. दुसरी माहिती आहे वृत्तप्रकाश डिजिटल Diwali अंक 2025. हा अंक डिजिटल आहे. याच्या पहिले आपण जी माहिती ऐकली पुण्यनगरी Diwali अंकाची तो छापील आहे. तर हा जो कथा विशेषांक आहे म्हणजे वृत्तप्रकाश डिजिटल Diwali 2025 हा कथा विशेषांक आहे, म्हणजे फक्त याच्यात कथा घेतल्या जातील. आपल्या कथा युनिकोड मध्ये टाईप करून पाठवायची आहे, PDF किंवा फोटोकॉपी पाठवायची नाही. केवळ स्वलिखित कथाच प्रकाशित केल्या जातील. कविता अथवा इतर साहित्य पाठवू नये.
Ank डिजिटल असल्यामुळे केवळ ऑनलाईन उपलब्ध होईल. तर अशी ही माहिती आहे वृत्तप्रकाश या डिजिटल Diwali अंकाबद्दल. केव्हापर्यंत पाठवायचं आहे साहित्य? 5 ऑक्टोबर 2025 या तारखेपर्यंत पाठवायचं आहे ईमेलनी. ईमेल आयडी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. सोबतच अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक देखील दिलेले आहेत. तर अशी ही माहिती 2 Diwali अंकांबद्दल आहे ज्याच्यात लेखन साहित्य मागवलेलं आहे. यापूर्वी आणि बरेचदा सांगितलेलं आहे की आपलं एक व्हॉट्सॲप चॅनल देखील आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये देते आहे. तर काही जी माहिती असते ती खूप जास्ती माहिती असते आणि काही माहिती आपल्याकडे निवेदन येतं त्याच्यासाठी 2-3 दिवस वगैरे असे अल्प कालावधी उरलेला असतो किंवा काही स्पर्धा पुरस्कार आहे त्यांचे निकाल जे असतात ते आपल्याला जाहीर करता येत नाही यूट्यूबवर. तर अशी सर्व माहिती आपण व्हॉट्सॲप चॅनलवर पाठवत असतो किंवा काही लिंक असेल एखादी जी आपण यूट्यूब चॅनलवर नाही टाकू शकत, तर ही सगळी माहिती जी आहे ती आपण व्हॉट्सॲप चॅनलला वर प्रसारित करतो. व्हॉट्सॲप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तर जरूर व्हॉट्सॲप चॅनलला देखील सबस्क्राईब करा. हे व्हिडिओज देखील शेअर आणि सबस्क्राईब करा. याचं कारण असं आहे की या व्हिडिओचा आणि व्हॉट्सॲप चॅनलचा उद्देश हाच आहे की स्पर्धा, पुरस्कार, लेखन साहित्य, विविध कला यांची माहिती जास्तीत जास्त Marathi भाषिक आणि कलाकारांपर्यंत पोहोचावी. तर जर ही माहिती आपण शेअर करत असाल किंवा त्यांना सबस्क्राईब करायला सांगत असाल तर अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे आपण या Marathi भाषेला जी चळवळ आहे त्यासाठी आपण हातभार लावत आहे, खारीचा का होईना वाटा उचलत आहोत. तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, हे चॅनलही करा आणि दुसरं व्हॉट्सॲप चॅनल देखील जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन, खूप खूप शुभेच्छा या Diwali अंकांच्या लेखन साहित्य पाठवण्याबद्दल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.